जय शनिदेव. ज्योतिषशास्त्रात 9 ग्रहांना विशेष महत्त्व आहे. त्यात शनिदेव हे खूप प्रभावशाली ग्रह असून शनीला देवाचा दर्जा प्राप्त आहे. धार्मिक मान्यतेनुसार शनिदेवांना न्यायदेवता म्हटले जाते. शनिदेव हे व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार फळे देतात. पंचांगानुसार शनिदेवांचे 6 जून रोजी जयंती साजरी होत आहे. शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी शनी जयंती तिथी खूप शुभ मानली जाते. या दिवशी शनिदेवांचे विधिवत पूजन आणि व्रतकथेचे वाचन किंवा श्रवण केल्यास आपल्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात, व्यक्तीला सुख समृद्धीची प्राप्ती होते. चला तर जाणून घेऊयात शनी जयंतीची तिथी, शुभ मुहूर्त आणि कथा. या वर्षी वैशाख अमावस्येला शनी जयंती साजरी होत आहे. पंचांगानुसार वैशाख अमावस्या तिथी ही 6 जूनला आहे. त्यानुसार अमावस्या तिथी 5 जूनला 2024 रोजी सायंकाळी 7:54 प्रारंभ होणार असून 6 जूनला सायंकाळी 6:07 समाप्त होणार आहे. चला तर जाणून घेऊया शनिदेवांची पौराणिक कथा. पौराणिक कथेनुसार सूर्यदेवांचा विवाह दक्ष राजाची कन्या संज्ञाशी झाला होता. सूर्यदेवांना मनु, यमराज आणि यमुना ही 3 मुले होती. सूर्यदेवांच्या तेजामुळे होणाऱ्या त्रासाबद्दल एकदा संज्ञाने तिचे वडील दक्ष यांना सांगितले, पण राजा दक्षाने आपल्या मुलीच्या बोलण्याकडे लक्ष दिले नाही आणि सांगितले की तू सूर्यदेवांची अर्धांगिनी आहेस. वडिलांचे बोलणे ऐकल्यावर संज्ञाने तिच्या तपश्चर्येच्या बळावर स्वतःची छाया प्रकट केली आणि तिला सुवर्णा असे नाव दिले. त्यानंतर संज्ञा तपश्चर्येला निघून गेली आणि छाया सूर्यदेवांकडे राहिली. कालांतराने सूर्यदेवांची पत्नी संज्ञेच्या छायेने शनिदेवांना जन्म दिला. शनिदेवांचा रंग अतिशय गडद कृष्णवर्ण होता, परंतु जेव्हा सूर्यदेवांना हे कळाले की सवर्ण म्हणजे छाया ही आपली पत्नी नाही, तेव्हा सूर्यदेवांनी शनिदेवांना आपला पुत्र मानण्यास नकार दिला. यामुळे शनिदेव क्रोधित झाले आणि त्यांची दृष्टी सूर्यदेवांवर पडली. शनिदेवांची दृष्टी पडताच सूर्यदेव काळे झाले आणि जगात अंधार पसरला. त्रासलेल्या सूर्यदेवांनी महादेवांचा आश्रय घेतला. तेव्हा महादेवांनी सूर्यदेवांना छाया म्हणजे सवर्णाची क्षमा मागायला सांगितले. महादेवांनी सांगितल्याप्रमाणे सूर्यदेवांनी छायाची माफी मागितली आणि सूर्यदेव शनिदेवांच्या कोपापासून मुक्त झाले. स्वतः महादेवांनी शनिदेवांना वरदान दिलेले आहे की नवग्रहांमध्ये आपले स्थान सर्वश्रेष्ठ असेल. आपण पृथ्वीलोकात न्यायाधीश आणि दंडाधिकारी असाल. सामान्य मानवच नाही तर देवता, असुर, सिद्ध, विद्याधर आणि नाग देखील आपल्या नावाने भयभीत होतील.
ग्रंथांप्रमाणे शनिदेवांचे गोत्र कश्यप असून सौराष्ट्र त्यांची जन्मस्थळे असल्याचे मानले जाते. नवग्रहांचे राजा सूर्यदेव आणि त्यांचे पुत्र शनिदेव यांना कर्माचे दाता आणि दंड देणारे असे म्हणतात, जे या जगातील प्रत्येक जीवाला त्यांच्या कर्मानुसार फळे देतात आणि त्यांना दंडही देतात. हिंदू धर्मात शनिदेवांच्या पूजेला विशेष महत्त्व असल्याचे सांगितले जाते. विशेषतः शनिवारी शनिदेवांच्या मंदिरात भाविकांची मोठी गर्दी होते. याशिवाय हिंदू कॅलेंडरनुसार शनी जयंती हा सण दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या तिथीला साजरा केला जातो, ज्याला शनेश्वर जयंती असेही म्हणतात. शनिवार हा शनिदेवांना समर्पित असला तरी अमावस्या तिथी आणि शनी जयंतीला त्यांचे पूजन करणेही खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवांचे यथायोग्य पूजन केल्यास कुंडलीतील शनिदोष शांत होतो आणि संकटांपासून मुक्ती मिळते. शनी जयंतीच्या दिवशी देशभरातील सर्व शनी मंदिरांमध्ये भाविकांची मोठी गर्दी होते. या दिवशी भाविक शनिदेवांना तेल अर्पण करून त्यांचे पूजन करतात. या दिवशी कुंडलीतील शनिदोष शांत करण्यासाठी विशेष उपाय केले जातात आणि शनी जयंतीच्या शुभेच्छा दिल्या जातात. मित्रांनो, कथा तर तुम्हाला नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.